मित्रांनो, आज आपण एक अत्यंत प्रभावी असा विषय घेऊन आलो आहोत आणि तो विषय असा आहे की हिवाळ्यात सकाळी लवकर उठून फक्त या 10 गोष्टी केल्या तर आयुष्य कसं बदलू शकतं. हे जर तुम्ही मनापासून समजून घेतलं आणि रोज अंमलात आणलं तर तुमचं शरीर, मन, विचार, सवयी आणि संपूर्ण आयुष्य हळूहळू पण कायमचं बदलायला सुरुवात होईल. म्हणून ही माहिती फक्त ऐकायची नाही तर मनात साठवायची आहे, कारण हिवाळ्याची सकाळी आयुष्य घडवणारी असते, पण झोपेत घालवली तर ती आयुष्य मागे नेणारी ठरते. नंबर 1, सूर्योदयाच्या आधी उठण्याची सवय लावा. हिवाळ्यात अंथरूण सोडणं अवघड वाटतं, थंडी असते, अंग कुडकुडतं, पण याच वेळेला जो माणूस स्वतःवर ताबा मिळवतो तो आयुष्यावर ताबा मिळवायला शिकतो. सूर्योदयाच्या आधी उठल्यावर वातावरणात एक वेगळी शांतता असते, हवा स्वच्छ असते, मनावर कोणताही ताण नसतो आणि या वेळेला उठल्याने शरीरातील आळस कमी होतो, इच्छाशक्ती मजबूत होते आणि दिवसावर आपली पकड निर्माण होते. जो माणूस सकाळ जिंकतो तो दिवस जिंकतो आणि जो दिवस जिंकतो तो आयुष्य जिंकतो, हे लक्षात ठेवा. नंबर 2, उठताच मोबाईलला हात लावू नका. हिवाळ्यात अनेक जण उठताच मोबाईल पाहतात, पण हे सवयीने शरीर आणि मेंदू दोन्ही कमकुवत होतात. उठताच बाहेरची माहिती डोक्यात घेतली तर स्वतःचा विचार करण्याची शक्ती कमी होते. म्हणून उठल्यानंतर किमान अर्धा तास स्वतःसाठी ठेवा. या वेळेत मोबाईल, TV काहीच नको. फक्त स्वतःचा श्वास, स्वतःचं अस्तित्व आणि आजचा दिवस कसा जगायचा याचा विचार करा. यामुळे मन स्थिर राहतं आणि दिवसभर मनावर ताबा राहतो. नंबर 3, थंड पाण्याने तोंड, हात, पाय धुवा. हिवाळ्यात गरम पाण्याचा मोह होतो, पण सकाळी थंड पाण्याने तोंड, हात, पाय धुतल्याने शरीरातील आळस झटक्यात निघून जातो. डोळ्याची झोप जाते, मेंदू जागा होतो आणि रक्तभिसरण सुधारते. हे एक छोटंसं कष्टाचं पाऊल असतं ते, पण ते तुम्हाला मानसिकदृष्ट्या खूप मजबूत करतं, कारण रोज सकाळी स्वतःला थोडं कठीण देणारं माणूस आयुष्यातील अडचणींना घाबरत नाही. नंबर 4, मोकळ्या हवेत थोडं चालणं किंवा हलकं हालचाल करा. हिवाळ्यात शरीर जड वाटतं, पण सकाळी मोकळ्या हवेत थोडं चालल्याने शरीर उबदार होतं, सांधे मोकळे होतात आणि मन प्रसन्न होतं. चालताना फक्त चालण्यावर लक्ष ठेवा, श्वासावर लक्ष ठेवा. यामुळे शरीर आणि मन एकत्र काम करू लागतं आणि सवय पोट साफ ठेवते, वजन नियंत्रणात ठेवते आणि दिवसभर ऊर्जा देते. नंबर 5, श्वासावर आधारित साधी साधना करा. सकाळी थोडा वेळ शांत बसून श्वास आत घ्या आणि सोडा. फक्त श्वासावर लक्ष ठेवा. मन इकडे तिकडे गेलं तरी परत श्वासाकडे आणा. ही सवय मनाला स्थिर करते, चिडचिड कमी करते आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढते. हिवाळ्यात नैराश्य, आळस जास्त येतो, पण श्वासावर लक्ष ठेवल्याने मन हलकं राहतं आणि आतून शांतता मिळते. नंबर 6, आजचा दिवस मनात आधी जागा. सकाळी काही मिनिटं डोळे बंद करून आज काय करायचं आहे, कोणती काम महत्त्वाचे आहेत, कुठे संयम ठेवायचा आहे, कुठे मेहनत करायची आहे हे मनात ठरवा. यामुळे दिवसभर गोंधळ होत नाही, वेळ वाया जात नाही आणि मनावर नियंत्रण राहतो. जो माणूस दिवसाची सुरुवात विचाराने करतो तो दिवस चुकत नाही. नंबर 7, स्वतःशी सकारात्मक संवाद साधा. हिवाळ्यात आळसामुळे स्वतःबद्दल नकारात्मक विचार येतात, पण सकाळी स्वतःशी मनात बोला आणि शिस्तबद्ध आहे, मी मेहनती आहे, मी आज माझं काम प्रामाणिकपणे करणार आहे, असे शब्द मनात म्हटले तर हळूहळू मेंदू त्यावर विश्वास ठेवायला लागतो आणि माणूस तसाच वागू लागतो. स्वतःशी रोज चांगलं बोलणारा माणूस बाहेरच्या नकारात्मकतेला घाबरत नाही. नंबर 8, थोडं वाचन किंवा विचार मंथन करा. सकाळी थोडा वेळ चांगल्या विचारांचं वाचन करा किंवा एकदा विचार मनात ठेवा आणि त्यावर चिंतन करा. यामुळे मनाची दिशा ठरते. हिवाळ्यात सकाळी केलेलं वाचन दिवसभर मनावर परिणाम करतं आणि चुकीच्या सवयींपासून दूर ठेवतं. नंबर 9, शरीरासाठी योग्य आहाराचा विचार करा. सकाळी उठल्यावर लगेच काही खाण्यापेक्षा शरीराला काय हवं आहे याचा विचार करा. पाणी घ्या, शरीराला जागं होऊ द्या. हिवाळ्यात पचनशक्ती मजबूत असते, पण आळसामुळे चुकीचं खाल्लं जातं. सकाळी योग्य सवय लावली तर दिवसभर आहार नियंत्रणात राहतो आणि शरीर हलकं राहतं. नंबर 10, सकाळी स्वतःला आठवण करून द्या की वेळ अमूल्य आहे. सकाळी स्वतःला सांगा की आजचा दिवस परत येणार नाही, ही सकाळ परत मिळणार नाही. हे लक्षात घेतलं तर झोप, आळस आणि टाळाटाळ आपोआप कमी होते. जो माणूस वेळेची किंमत सकाळी ओळखतो तो आयुष्यात कधीच रिकामा राहत नाही. मित्रांनो, हिवाळ्यात सकाळी लवकर उठून या 10 गोष्टी केल्या तर शरीर मजबूत होतं, मन शांत होतं, विचार स्पष्ट होतात आणि आयुष्याला एक शिस्त लागते. हे एका दिवसात बदल घडवत नाहीत, पण रोज केलं तर काही महिन्यात तुम्हालाच तुमच्यातला बदल जाणवेल. म्हणून आजच ठरवा, उद्यापासून नाही तर आजपासूनच, कारण यशस्वी आयुष्याची सुरुवात नेहमी सकाळी लवकर उठणाऱ्या माणसापासूनच होते. तर मित्रांनो, असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या, तोपर्यंत धन्यवाद.